नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथे महाशिवरात्री निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रथ मिरवणूक काढण्यात आली. डोंगरकडा येथे महाशिवरात्रीच्या चौथ्या दिवशी रथ मिरवणूक काढण्यात येते. इसवी सन सात मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर पासून या रथाची सुरुवात केली आहे. रथ पूर्ण डोंगरकडा गावातून प्रदर्शनात घालण्यात येते. या रथाचे महत्त्व डोंगरकडा या गावावर कुठलंही संकट येऊ नये म्हणून जनार्दनराव किसनराव गावंडे यांच्या मातोश्री कैलासवासी गंगाबाई किसनराव गावंडे यांनी इसवी सन सात मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी रथ कारागीर बाबूराव फुलारे यांच्याकडून पाच मजली तीन हजार रुपयांमध्ये बनवून घेतला होता. हा रथ श्री स्वयंभू जटाशंकर मंदिरास अर्पण करण्यात आला. पण काही वर्षानंतर तो रथ इसवी सन दोन हजार साली रथ नदीच्या पुरात वाहून गेला. पण ह्या रथाची काहीच मोडतोड झाली नव्हती. गावकऱ्यांकडून रथाचे दोन मजले काढून टाकण्यात आले असेही सांगण्यात येते. या रथाचे पूर्ण गावात घरोघरी आरती व पूजा करण्यात येते व महाशिवरात्री यात्रा संपन्न झाली असे समजल्या जाते.
त्र्याहत्तर मध्ये आजीनी रथ जटाशंकराचरणी व्हायला होता. त्याच्या सं- त्याच्या मागे एक संकल्पना होती की ही रथ जी मिरवणूक आहे ही परंपरा अ, दीर्घकाळापर्यंत चालू राहावं आणि त्याच्या मागे अ, भाविक भक्त सगळेजण एकत्र येऊन ही रथ परंपरा चालू ठेवावं यासाठी हे रथ अर्पण केला होता. आणि दोन हजार मध्ये रथ अ, पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला होता. त्याच्यानंतर परत त्याला डागडुजी करून ही परंपरा चालू ठेव दिरंगत चालू ठेवण्यात आलेली आहे. आणि आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी हा रथ गावा मिरवणुकीसाठी चालू आहे.
महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी रथ हा फिरत असतो. कैलासवासी गंगाबाई किसनराव गावंडे यांच्या संकल्पनेतून एकोणीसशे त्र्याहत्तर पासून हा रथ डोंगरकडा नगरीमध्ये फिरत असतो. याच्या माग भावना अशी होती की हा आमचा देव जो आहे गावाला एक प्रदक्षिणा म्हणून ही एक चालत आलेली सगळ्या देवस्थानची परंपरा आहे. त्या संकल्पनेतून त्यांनी हा रथ जटाशंकरचरणी अर्पण केला आणि आज या रथाचं आज सगळ्या आमच्या गावातल्या लेकीबाळी असतील, महाशिवरात्रीसाठी आलेल्या जे काही पाहुणे मंडळी असतील, आज सगळेजण या रथाचं दर्शन घेऊन हा देव आज आमच्या गावानं एक प्रदक्षिणा घालून अ, घालत असते, अशी एक अ, ही परंपरा आहे आमची.